आपण एकादशीचं व्रत करतो, पण का? हे केवळ धार्मिक कारणांसाठी आहे की त्यामागे विज्ञानही लपलंय? या व्हिडिओत आपण पाहणार आहोत एकादशी उपवासाचे आश्चर्यकारक फायदे. एकादशी म्हणजे चंद्राच्या प्रत्येक महिन्यातील 11वा दिवस, म्हणजे पौर्णिमा किंवा अमावस्येनंतरचा 11वा दिवस. हिंदू धर्मात हा दिवस भगवान विष्णूंना अर्पण केलेला असतो आणि अनेक जण या दिवशी उपवास करतायत. विज्ञान काय सांगतं? उपवास केल्याने आपल्या शरीरातल्या पचनसंस्थेला विश्रांती मिळते, शरीर डिटॉक्स होतं, कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि इम्युनिटी मजबूत होते. हेच तर इंटरमिटंट फास्टिंगचं आधुनिक नाव आहे. फक्त शरीर नाही, मनालाही उपवासाचा फायदा होतो. मन शांत राहतं, एकाग्रता वाढते आणि नकारात्मक विचार दूर होतात. शास्त्र सांगतं, जेवढं कमी खाणं तेवढं अधिक विचारशक्ती. एकादशीला उपवास करताना शरीर आणि मन दोन्ही संतुलित ठेवा. फळं, पाणी, दूध यावर राहा. भारी अन्न टाळा. सकस प्रार्थना आणि ध्यान याला वेळ द्या. एकादशी ही केवळ धार्मिक परंपरा नाही, ती एक शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखण्याची वैज्ञानिक पद्धत आहे. जर तुम्ही एकादशी पाळता तर खाली कॉमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण अशा अर्थपूर्ण व्हिडिओजसाठी तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.